अं, मित्रांनो बघू शकता आपल्या सोसायटीच्या महिला देखील आता नाचत गाजत आपल्या बाप्पाच्या आगमन स्वागत करत आहेत. नमस्कार मंडळी, मी सौरभ साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokanpremi_saurabh _vlogs YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, प्रथम म्हणजे तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तर मित्रांनो, काही कारणास्तव आपले व्हिडिओ येत नव्हते आपल्या चॅनलवरती, तर पुन्हा एकदा आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओ बनवायला. तर मित्रांनो, चालू तर काय केलेलेच आहेत, आता परत एकदा न नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनलवरती. तर चला तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. व्हिडिओचा तुम्हाला माहिती असेल, आता आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन तर खूप जोरदार चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या ज्या सोसायटीमध्ये, मी ज्या सोसायटीमध्ये राहतो साईप्रसाद कॉम्प्लेक्स सिविंगमध्ये, तर त्या सिविंगमध्ये आहे ना आपल्या लाडका बाप्पाचं आगमन आहे. आणि आपला लाडका बाप्पा येतो इथे गेले तेरा का चौदा वर्ष इथे कार्यक्रम करत आहेत आपल्या लाडक्या बाप्पाचा. आणि आपणलाही पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळे आपल्याही आपल्यालाही बघायला भेटेल यंदाच्या वर्षामध्ये काय काय आहे. आपल्याला आपण ते यंदा काही गावाला गेलेलो नाही, सुट्टी नसल्यामुळे नाही गेले आहेत ना. दोन लहान पोरं आहेत, एक रियांश आहे आणि एक ओमकार अथर्व.
अथर्व.
हा, आता एक रियांश आहे आणि एक अथर्व आहे. बघू नाव सांग,
रियांश.
पूर्ण नाव सांग.
रियांश.
नाही लाजला, तुझं नाव सांग बाबा.
अथर्व शंकर पवार.
असे खालती आपल्या मंडपात जाऊया. गेले काही आठ दिवस आम्ही तयारी करत होतो मंडपातली, म्हणजे आपल्या बाप्पाच्या आगमनाची. तर आता आपण खालती जाऊन बघूया, तुम्हाला दाखवतो. महिला मंडळ देखील तयार झालेलं आहे बाप्पाच्या आगमनासाठी. तर बघूया आपले जेवढे काही आपल्या सोसायटीमध्ये आता सध्याच्या घडीला जेवढी उपस्थिती आहे ते आपण बघूया. बाकी तर काही आपले कोकणकरी तर गावाला गेलेले आहेत, तर काही जण तर आहेत. म्हणजे सध्याला बोलायला गेलं तर आता कोकणकरी आपल्या गावालाच गेले गणपतीला. जे राहिलेले आहेत ते आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघण्यात दाखवण्यात येईल. आणि सर्वांची नावं सांगतो मी तुम्हाला सोसायटीमधले जे आपले आपल्याला खास आता ओळख ओळख झालेली आहे आपली पण. आणि बघूया आता आपल्या जाऊया आपल्या सोसायटी. इथून बघू शकता आपण आता आलेलो मंडप मंडपात. म्हणजे गेले काही आठ दिवस आम्ही ग आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची तयारी करत होतो. त्या बघू शकता तुम्ही, साध्या आणि सोप्या पद्धतीने आपलं डेकोरेशन झालेलं आहे. काल म्हणजे रेडी केलेलं आहे सर्व. प्रथम म्हणजे बघू शकता सर्वांची म्हणजे मेहनत आहे त्यामागे. तर काही आठ दिवस आम्ही मेहनत करत होतो ते आपल्या बाप्पाच्या लाडक्या आगमनाच्या आगमनासाठी. तर कन झालेलं आहे आपलं, म्हणजे प्रॉपर झालेलं आहे डेकोरेशन. आता फक्त आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी आगमनाला जायचं आहे. आणि आता थोड्या टायमानेच आपली सर्व मंडळी उपस्थित होणार आहे, महिला मंडळ पण उपस्थित होणार आहे, जे आपले म्हणजे पुरुष मंडळी पण उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघू शकताय लहान लहान पोरं देखील आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी तयार झालेले आहेत. आता हळूहळू सर्व म्हणजे आपले जे सोसायटी म्हणजे आहेत ना ती सर्व उपस्थित राहतील, महिला मंडळ देखील उभे उपस्थित राहतील. आणि बघू शकता आपली लहान पोरांची मेजवानी बघू शकता, अजून लहान पोरं देखील आहेत ते देखील येतील.
मग माझ्या खाली तो काय रेड झोन रेड झोन अलर्ट झाला.
चला जाऊया. काय झालं त्याला परत बोल, नाव सांग तुझं,
काय नाही. माझं नाव रुद्र रुद्र प्रमोद टेमकर.
पूर्ण नाव सांग. टेमकर. आता आहे ना आपल्या सोसायटीच्या ज्या साईप्रसाद सोसायटीच्या महिला देखील इथं उपस्थित झालेल्या आहेत त्यांची, आणि इथं रांगोळी काढतायत, म्हणजे आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी रांगोळीचं रांगोळीचं काढण्याचं काम चालू आहे. बघू दे, आपली लहान पोरांची पण संख्या वाढलेली आहे, आपली उपस्थिती वाढलेली आहे. साईश साईश काय कराय लाजलो. इकडं रांगोळी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. कोण कोण रांगोळी काढतंय बघू दे, रांगोळी कोण कोण काढतंय. बाय नाव काय? काय इथं रांगोळी काढण्याचं काम चालू आहे. हे कोण? श्रेया, श्रेया रांगोळी काढत होती. श्रेया आणि आमच्या रियांची मम्मी रांगोळी काढत होती. तर बघूया इथं बघूया आता रांगोळी काढण्याचं काम सुरू आहे तोपर्यंत. आणि आपले पुरुष मंडळी देखील आलेले आहेत. आता आपल्या बाप्पाच्या आगमनाला जायची वेळ झालेली आहे. आपला एक मंडळी आलेला आहे घरात, झोपून आलास की जेवून आलायस?
जेवण आलोय, जेवण
झोपून आलास की जेवून आलायस?
जेवून आलोय, झोपायचं बाकी आहे.
हा, झोपायचा बाकी आहे बोलतो. कुठे चाललायस कुठे तू? चाललायस कुठं?
गणपतीच्या आगमनाला
हा कुठे?
ओसवाल.
वसंतनगरला होतं. किती वर्ष झाली गणपतीला सोसायटीत बसून?
गणपतीला जवळपास तेरा वर्ष झाले.
जवळजवळ तेरा वर्ष, म्हणजे तेरा वर्ष झाले. माझा पहिलाच वर्ष आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही पहिले स्टार्टिंग म्हणजे तो सांगतो स्वतः तिसरं वर्ष आहे, म्हणजे माझा पहिला वर्ष, म्हणजे पहिल्या वर्षात आपल्याला अनुभव येईल.
माझा स्वतःचा तिसरा वर्ष आहे.
तर म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचं काम करेन मी. बघूया आता आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा कशी कोण कशा पद्धतीने करतात ती. चला भेटूया. म्हणजे की इकडे देखील महिला आहेत पण त्या आतमध्ये आलेल्या नाही. साई तरी साईची मम्मीच आहे, गेली बाबा गेली. हाय, नाव?
चेतना.
हाय काकी, नाव
नाही. हाय कर हाय.
नाव
श्रावणी भोड.
श्रावणी बोल. इकडं काय आहे? इकडं पण आपल्या महिला आलेल्या आहेत सोसायटीच्या. नमस्कार. हाय हाय ताई, नाव?
नीलम.
नीलम. इकडं पण ताई उभी आहे. ताई नाव काय तुझं?
अमृता.
आपल्या तुझं नाव? बाबू. इकडं आपल्या बारक्या मुलांची देखील हे आहे. हाय हाय बाबू हाय. चला आता आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाला जायची वेळ झालेली आहे, आपण जाऊया. आधी येतात आपल्यासोबत. आता आपला पहिल्याच वर्ष आहे, आपण बघूया आपल्या बाप्पाचं आगमन कोणत्या कशा पद्धतीने करतात ते जाऊया. चला चला आपण जाऊया लाडक्या बाप्पाच्या आगमनाला. हे ढोल वरिष्ठ मंडळी बाहेर आहेत, वरिष्ठ मंडळी बाहेर थांबलेली आहेत. हा सागरदा आहे आपला. सागरदा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. कसं वाटतंय आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे?
मजेत, एकदम मस्त.
मस्त वाटतंय. तो पण तो देखील उपस्थित राहिलेला आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाला. चला जाऊया आपण. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता एवढी उपस्थिती आहे आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी. तर सर्वांच्या चेहऱ्यावरती उत्सुकता आहे, कारण आपल्याजवळ एक वर्षाने आपला बाप्पा येतो आपल्या घरी. आणि बघू शकता इकडं मंडळी अर्धी आहे, इकडं ढोल पथकवाले देखील आलेले आहेत आतमध्ये. तिकडे आहेत आपल्या बाप्पाच्या आगमनाला अर्धी आपली सोसायटीची वरिष्ठ लोक पुढे गेलेले आहेत पाठ वगैरे घेऊन आपल्या बाप्पाचा. तर आपण जाऊया त्यांच्यासोबत. आणि आपली चिल्लर पार्टी इथं येऊन थांबलेली आहे, वाट बघतायत आपली उपस्थिती झाली आहे. चला रे बाबा. आ, गायत्री मंदिर आहे समोर, गायत्री मंदिर. ए या साईडने जायचं आहे. हा गायत्री मंदिर आहे. चिल्लर पार्टी उत्सुकता यांच्या चेहऱ्यावरती खूप आहे, बाप्पा कधी घरी येतो असं झालंय त्यांना. चला जाऊया आपण मित्रांनो. बघू शकता हे आहेत ना आमच्या माझ्या पाठीमागे आहेत नाही, सर्व चौथ्या माल्यावरची माणसं आहेत ती, सर्व चौथा फ्लोअर आहे, ग्राउंड फ्लोअरचा एकटाच आहे माणूस. अबा हा सेक्रेटरी आहे, कोण खजिनदार आहेस की कोण आहे सोसायटीचा? आमदार आहे बोलतो. जाऊ दे चला, येडी माकडं आहे ती चौथ्या माल्यावरची, चौथा फ्लोअर नुसता गाजवून ठेवतात. चला जाऊया आपण आता आगमनाला. मित्रांनो बघू शकता हे आपली कोकणातली माणसं आहेत ना, गावाला चाललेली आहेत, कारण मग बॅगा वगैरे घेऊन चाललेली आहेत. त्यांची गाडी बहुतेक लेट आलेली आहे. आता सध्या तुम्हाला माहिती आहे दोन दिवस काय हाल आहेत आपले गाडीवाल्यांचे, ते चाललेले आहेत, लेट चालले. बाबू गाव कोणचं आहे?
त्यांची कन्फर्म तिकीट असावा.
बाबू गाव कोणचं आहे? मानगाव. मानगावचे ट्रेननी जातलं, गावाला चालले आहेत. बघू शकता गावाला. ए ट्रेननी चालला? ए बाबू, ए बाबू ट्रेननी चाललं मग गाडीने? बाबू लाजतेला बोलतोय, मला बोलतोय सोशल मीडियावर व्हायरल करतील बाबा. फायनल आम्ही आता पोचलोय कारखान्यावरती. कारखाना म्हणजे सरस्वती हॉस्पिटल आहे ना, तिथेच आहे बाजूला, पाठीमागे तुम्ही बघू शकताय आपल्या तिथेच आहे पाठीमागे. तर आम्ही फायनली पोचलोय. आता बघूया आपल्या बाप्पाची कलाकृती बघूया कोणती आहे, मूर्ती वगैरे. चला आता आपण जाऊया आतमध्ये. आपण आता आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि इकडे बघू शकता आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती आहे. कलर वगैरे एक नंबर केलेला आहे. सर्व पॅकिंग वगैरे करून झाले आहेत, म्हणजे आपल्या बघायला भेटीला येतील.
तर मित्रांनो इकडे बघू शकता आपल्या मस्त मस्त छोट्या छोट्या मूर्ती आपल्या लाडक्या बाप्पाच्या बघ तयार झालेल्या आहेत. आता परवा आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणारच आहे. म्हणजे एक नंबर मूर्ती केलेली आहेत, एक नंबर चिठ्ठ्या लागलेल्या आहेत सर्व, म्हणजे बुकिंग झालेले आहेत सर्व इथे आपले बाप्पा. तर बघू शकता ही बैलगाडीवरची मूर्ती एक नंबर दिसते. चला आता आपल्या बाप्पाच्या इथे जाऊया. तर मंडळी आपला बाप्पा येतो या इथे या कारखान्यावरती आणि सर्व ही आपल्या साईप्रसाद सोसायटीची सर्व ही मंडळी आहेत आपल्या बाप्पाच्या आगमनाला आले आहेत. आपण आता जाऊया आतमध्ये. चप्पल काढा, चप्पल काढा. कुठे गणपती कुठे आहे? ये वाला. तर ही वरिष्ठ मंडळी आपली आलेली आहेत. नमस्कार नमस्कार. माझ्याकडे आहे, माझ्याकडे नाही. आम्ही घेऊन आलो भाड्यात तरी आणलेले आहे, भाडं द्यायला लागेल नंतर. मित्रांनो बघू शकता आपला लाडका बाप्पा हे एकदम रेडी झालेला आहे. पाऊस पडतोय म्हणून पिशवी देखील बांधलेली आहे. आता पूजा वगैरे करतील, मग आपला आपला बाप्पा जाईल आपल्या सोसायटीमध्ये, सोसायटीमध्ये साई प्रसादमध्ये आपला. मित्रांनो आता आपल्याला नवीन टोपी भेटली आहे, नवीन हा म्हणजे मान भेटलेला आहे आपल्या सोसायटीमध्ये, आपल्याला एक छोटासा मान भेटलेला आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांसाठी टोपी वाटपाचं काम चालू चालू आहे. हे टोपी वाटपाचं काम चालू आहे, त्या सर्वांना टोपी भेटलेली आहे. आपली मंडळी बाहेर आहेत, हे लहान पोरांपासून सर्वांपासून टोपी भेटलेली आहे. कसं वाटतं टोपी घालून? एक नंबर. बाबू कसं वाटतंय? बाबू तर डोका छोटा आणि टोपी मोठी झाली. जाऊ दे, चालतंय, चला बाहेर चला. मित्रांनो उपस्थित झालेले आहे आपले पवन भाऊ उपस्थित झालेले आहेत. पवन भाऊला नमस्कार. आपले साईप्रसाद सोसायटीचे उपखजिनदार आहेत, नमस्कार. आता ते कामावरून लेट आल्यामुळे ते आलेत, आपल्या बाप्पाच्या आगमनाला आलेत. आणि एक नंबर मूर्ती बनवली आहे, डायमंड विमन लावलेले आहे, एक नंबर मूर्ती.
ही आपली पहिली मूर्ती
म्हणजे आपली मूर्ती आहे
बुक केलेली पहिली.
बुक केलेली होती पहिली, ते नंतर मग ते केला.
हं? हे म्हणजे पहिले बुक केलेली होती, पण ती कॅन्सल करून आता या साईडला बुक केलेली आहे. तर मित्रांनो आता आपल्या बाप्पाची पूजा चालू आहे, पूजा चालू आहे आपल्या बाप्पाची.
आपल्या बाप्पाच्या आगमनाची म्हणजे पूजे पूजा करतायत, म्हणजे आपला बाप्पा आपल्या सोसायटीमध्ये जायला तयार आहे. हम्म ऐसा छोटा मोठा आहे रे बाबा. पूजा चालू आहे, पूजेचं काम चालू आहे. आणि पाठीमागं बघू शकता आपली सोसायटी सोसायटीची सर्व मंडळी उपस्थित झालेली आहेत आपल्या गणपती बाप्पाच्या. आपला हे तर बाबा काय बोलूच नको त्याला, तो व्हिडिओ व्हिडिओमध्ये येण्यासाठी सारखा पुढे पुढे येतो आणि तो पार्टनर तर काय बोलू नको, तो हत्तीच्या हत्तीसारखा हात वर करताय. हा, हे सर्व आपल्या सोसायटीचे एक टी शर्ट एक टी शर्ट मॅचिंग करून आलेले आहेत. गेल्या वर्षी टी शर्ट आहे त्यांची, या वर्षीची आलेली नाही मी टी शर्ट टी शर्ट आली या वर्षीची, या वर्षी टी शर्ट आहेत. आणि आमचे सभासद आहेत, का नाव काय तुमचं?
प्रकाश सातोपे.
प्रकाश प्रकाश सातोप हे प्रकार आपले सेक्रेटरी म्हणजे सोसायटीचे सब सभासद आहेत.
सातोपे.
आणि इकडे आपल्या बाप्पाच्या पूजे चालू आहे. सर्व आपल्या सोसायटीमध्ये ला रत्नागिरी, दापोली या साईडची सर्व मंडळी आहेत. बाप्पाला आपल्या नमस्कार करून काका आणि आपल्या बाप्पाचा आशीर्वाद घेतला. आणि चला, तर महिला देखील आलेल्या आहेत आरती करायला आपल्या बाप्पाची. आणि आपल्या मूर्तीला जे आकार दिलेले आहेत त्या आकार देणारे आपले बंधू आहेत. नाम काय रे?
अमन खैरवार.
अमन
अमन खैरवार.
अमन घेरवाग नाम आहे. त्याने आपल्या बाप्पाचा आकार दिलेला आहे. आपने किया है ना कलर बिलर से, त्या म्हणजे त्यांनी आपल्या बाप्पाला घडवलेलं आहे, म्हणजे कृती म्हणजे आकार वगैरे त्यांनी दिलेला आहे बाप्पाला. त्यांचं देखील मनापासून धन धन्यवाद.
सर्व पाच महिला आहेत वाटतं, पाच महिला पूजा करतायत आपल्या बाप्पाची. आणि इकडे बघू शकता इथे फोटो फोटो फोटोशूटचं काम चालू आहे, लहान पोरांचं फोटोशूटचं काम चालू आहे.
असं पाय खाली टेक आणि हात असं कर.
आणि बाप्पाची मूर्ती बघा एक नंबरच दिसते, लालबागच्या राजासारखी आहे मूर्ती, एक नंबर.
असं बस, बस खाली. अरे बस.
कलाकृती पण भारी केलेली आहे आणि कलर पण एक नंबर केला मित्रांनो.
असं असं बस. बसल्यावर मी बसल्यावर
इकडेही देखील बघू शकता, इकडे देखील बघू शकता एक नंबर कलर केलेला आहे,
ये बाबा इकडे, आम्ही इकडे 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 असं बस. थोडंच बस जरा. जरा उतर, उतर.
एक नंबर कलर केलेला आहे, मूर्ती पण एक नंबर वाटते.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आणि इकडे बघा हे यांचं फोटोशूट चालू. तर वहिनी आलेल्या आहेत पूजा करायला, म्हणजे पाच महिला जेवढ्या आल्या तेवढ्या पूजा करतात आपल्या बाप्पाची. अरे रियांची मम्मी पूजा करते. जेवढ्या महिला आल्या आहेत तेवढ्या सर्व पूजा करतात आपल्या बाप्पाच्या, म्हणजे आपल्या बाप्पाचा आशीर्वाद देखील घेत आहेत आणि आपल्या बाप्पाला मंडपात न्यायला
कसली भीती वाटते.
तयार, सर्व तयार आहेत. त्यांना पण उत्सुकता लागली, म्हणजे आपला बाप्पा कधी आपल्या मंडपात येतोय त्याची ते देखील वाट बघतायत. रात्रीचं आगमन होतं, रात्रीचं आगमन असतं आपल्या बाप्पाचं. काही कारणास्तव म्हणजे सर्वांना काही लोक कामा धंद्याला जातात ना, कामावरती नोकरी जॉबला वगैरे जातात, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्यांना आहे ना रात्रीचं आगमन घेतात, म्हणजे त्यांना सर्वांना देखील जमलं पाहिजे यायला.
कपडा.
मोरया झालं, आपला बाप्पा निघाला आपल्या मंडपामध्ये.
गुप्ता जी वर ऊपर जाओ, गुप्ता जी ऊपर जाओ. अरे गुप्ता जी ऊपर चले जाने का था.
अरे पाय आता नाही सरकणार.
नाही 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 लागणार नाही.
मूर्ती बघा, हात बघा.
सावकाश घ्या, सावकाश एकदम सावकाश घ्या,
जाऊ दे सरकवून.
सावकाश सावकाश. सरका सरका सरका. हा चल गेला, इकडनं गेला.
जाईल जाईल रे जाईल.
जाईल जाईल, बरोबर आहे. सावकाश सावकाश. अजून थोडस आतमध्ये घ्या.
और जान दे अंदर,
बस
मित्रांनो पोत गेलेला आहे, आपला बाप्पा बसलेला आहे.
और जान दे, और जान दे थोड़ा.
आता जाऊ दे, आता डायरेक्ट
आतमध्ये घेऊ अजून.
हाँ और जान दे, पब्लिक ज्यादा है ना, और जान दे थोड़ा.
आपल्या मंडपामध्ये सीधा चला.
बस बस बस
बघू शकता आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि ढोल ताशाच्या पथकावर आगमन झालेलं आहे. ही सर्व मंडळी आहेत. आपल्या लाडक्या बाप्पाचं आपल्या मंडपात आगमन होतं.
आणि त्यासाठी पूजा देखील करतायत. मोरया! मोरया! तर मित्रांनो बघू शकता आता आपल्या बाप्पाचं आगमन होतं आपल्या मंडपामध्ये.
फायनली आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आपला गणपती बाप्पा पण आलेला आहे मंडपात. अं, तर आता वाजलेत रात्रीचे साडेबारा, पावणे एक वाजलेले आहेत आणि आता सर्व आपल्या महिलांनी देखील मस्त फुल धमाल केलेली आहे नाचत गाजत. चला, व्हिडिओ आता एंड करण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. व्हिडिओ एंड करूया इथेच. आणि जर आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. चला, भेटू एकदा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय. टाट्याचा वाटा, आंब्याचा वाटा. Bye bye, Tata.